सबस्क्राइब करा आजच महाराष्ट्र आरसा न्यूज कारण इथं बातम्या नाही आहेत वास्तव बोलत पनवेल तालुक्यामध्ये या गावामध्ये आपल्या मागण्यांसाठी शेतकरी गेल्या आठ दिवसापासून पोषण करतायत आण उपोषणाला बसलेले आपल्यासोबत पोषण करते कडू साहेब आहेत काय सांगाल सर किती दिवसापासून पोषणाला बसलात आणि आपल्या मागण्या काय काय नमस्कार सर प्रथमतः आपण तिथे आलात उपोषण करताना व्यथा जाणून घेतला त्याबद्दल आपला पहिल्यांदा आभार धन्यवाद आपल्याला तर साधारणतः आठवा दिवस माझ्यावर म्हणजे बारा सहकारी म्हणजे आम्ही तेरा लोक उपोषणावर बसलोय अंबा उपोषण आज आठवा दिवस आणि येणाऱ्या साडेसातशे एकरामध्ये होणारे विरोध आमचा हे उपोषण सरकारकडून तुम्हाला काय आतापर्यंत आश्वासन दिलंय कोणी येऊन भेट दिली सरकारकडून प्रांताधिकारी एमआयडीसीचे काही लोक अधिकारी ही दिले। परंतु मागितलेल्या मागण्याबद्दल किंवा मागण्या पूर्ण होण्याबाबत अजून चर्चा किंवा पॉझिटिव्ह चर्चा अशा नाही माध्यमागच्या दोन दिवसापूर्वी रोहित पवार देखील आपल्याला भेटायला आले होते त्यांनी काय तुम्हाला आश्वासन दिलं होतं आणि त्याच्यानंतर सरकारच्या दरबारी काय बदल झाले प्रथम, मी कर प्रथम आम, तर मी रत दामखेडचे आमदार आमचे नेते रोहितजी पवार यांचं अभिनंदन करतो कारण सर्वप्रथम शासकीय अधिकारी किंवा राजकीय अधिकारी पैकी रोहित दादा हे पहिले आमदार ज्याने आमची भेट घेतली आम आम्हाला अगदी सांगून केलं आणि रोहित दादा आल्यानंतर कलेक्टर तहसीलदार किंवा जबाबदार अधिकाऱ्यांनी फोन केला आणि रोहित दादा आल्यानंतर पाचव्या दिवशी त्यानंतर सहाव्या दिवसापासून शासकीय लोक येण्यास सुरुवात झालं कर्जत जामखेडवरून आमदार इथे येतात आपल्या उपोषणकर्त्यांना भेटतात शेतकऱ्यांना भेटतात परंतु स्थानिक आमदारांना उपोषण दिसत नाहीये का साहेब कर्जत जामखेडपेक्षा कदाचित स्थानिक आमदारांचं येण्याचा अंतर कदाचित लांब असावा काय त्यांना तुम्ही सांगू इच्छित माझी काय अपेक्षा नाही करते चार लोकांची परवाची खालावली होती शुगर खूप कमी झाली आणि ब्लड प्रेशर वाढला त्यामुळे त्यांना हॉस्पिटलाइज करायला लागलं सरकारी आमचे डॉक्टर बंधू इथे असतात आणि त्यांनी रात्री रात्रीच्या सुमाराला अत्यावस्थ चार लोकांना नेऊन त्यांच्यावर उपचार केले आणि आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी लगेच साधारणतः एक दोनच्या आसपास पुन्हा इथे आणून सोडले पोलीस प्रशासनाचं कसं लक्ष आपल्याला पोलीस प्रशासनाचं पहिली गोष्ट साहेब चांगलं सहकार्य सा पहिली गोष्ट सांगू इच्छितो की आमची जेवढी आंदोलन झाली साधारणतः तीन चार आंदोलना केली केली परंतु पोलीस प्रशासनाबाबतचा माझा दृष्टिकोन अतिशय चांगला आहे पोलीस हे चांगले मित्रत्व असतात त्यांची काळजी घेतात परत हे ह्या आंदोलना बाबतीत नाही तर प्रत्येक आंदोलना बाबतीत जाईल पोलिसांनी काळजी घेतात काय भूमिका असतात आपल्या ठाम जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही कंडिशन मध्ये उठणार नाही हे आमच्या ही भूमिका आहे सध्या तर बघता तुम्ही आठ दिवस झाले तेच तर साहेब मी पुन्हा रिपीट करतो ना आज आठ दिवस झाले परंतु जोपर्यंत प्रशासन नमत नाही जोपर्यंत प्रशासन समोर येऊन जबाबदार ऑफिसर समोर येऊन आम्हाला लिखित स्वरूपात आश्वासित करत नाही तोपर्यंत आम्ही इथून कुठल्याही परिस्थितीत उठणार नाही हे माझं नाही तर पूर्ण माझ्या बारा सहकाऱ्यांचं मत आहे पाठीमागच्या वेळेला तुम्ही तुमच्या मागण्यांमध्ये सांगितलंय की Uh, तहसीलदाराने तुम्हाला एक आश्वासन दिलेलं हो त्या आश्वासन अजून पर्यंत पूर्ण केलं नाही बिलकुल केलं सर काय होतं ते आश्वासन गावठाण सहसा आश्वासन होतं साधारणतः अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मुंबई ऊर्जा म्हणजे उच्च विद्युत टॉवरची लाईन चालली होती त्यावेळी आम्ही आम्ही आम्हाला सात दिवसात उपस्थित केलं होतं साधारणतः प्रांत तहसीलदार किंवा आणखीन मोठे अधिकारी यांनी ते मध्यस्थीकडून सोडवलं परंतु त्यामधली आमची एक मोठी मागणी गावशाळ मोठी मागणी आम्हाला आश्वासित करून देखील आजपर्यंत पूर्ण झाली तुमचे या गावाचे शेतकरी बऱ्याच योजनांचे बळी पडलेले जे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पामुळे शेतकरी भूमिहीन झालेले व इतक्या सगळ्या शेतकऱ्यांनी जर केलंय सरकारला मदत करतात वारंवार तर सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते तुमच्याकडे नक्कीच साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा गेल गेल लाईन गेल गॅस पाईपलाईन साधारणतः दोन हजार सातच्या म्हणा त्यानंतर दोन हाय टेन्शन टॉवर लाईन त्याच्यामध्ये जागा गेली लोकांनी विरोध केला नाही किंवा लोकांनी प्रोजेक्टला कॉपरेट केलं की कुठे लोकांना लाईट मिळाली पाहिजे गेल लाईन ती प्रायव्हेट होती परंतु खूप कुठे कंपनीला फायदा झाला गेल झाला उच्च विद्युत टावर लाईन झाला त्यानंतर विरळ अलिबाग झाला वेरावले महामार्ग त्यानंतर साडेसातशे एकरची सी मग साहेब माझ्या म्हणण्याप्रमाणे साधारणतः नव्वद टक्के शेतकरी वर्ग संपून गेला शेतकऱ्यांनी उदार मनाने उदार मताने ती जमीन प्रकल्पासाठी देऊ केली परंतु ज्या उदार मनाने शेतकऱ्यांनी जमीन देऊ केली त्याच उदार मनाने त्याचा मोबदला हा शेतकऱ्यांना अद्याप मिळाला नाही त्यामुळे हा शेवटचा प्रकल्प आहे साहेब आता जवळजवळ जागा शिल्लकच राहणार जी काय थोडीफार आहे ती जर गेली तर चिन्ह पूर्ण भूमी नव्हती त्यामुळे आता जी साडेसात एकर गेली त्या संपादना तरी योग्य मोबदला आम्हाला मिळाला ही आमची अगदी प्रांदळ अपेक्षा आहे सरकारकडे काय मागणी तुमची शेवटची सरकारकडे तुम्हाला थोडक्यात सांगतो पहिली गोष्ट की आम्हाला जे संपादन झालेलं आहे त्या जमीन आम्हाला वाढीवर पाहिजे का थोडक्यात स्पष्टीकरण करतो साहेब की आमच्याकडून एम आय डी सीने साडेचार लाख प्रतिक्विंटल जागा घेतली परंतु काही धनदांडग्या लोकांना तीच जागा विकसित न करता आहे कंडिशन 15 त्या कंडिशनमध्ये पंधरा लाख साठ हजारांनी विकली हा अकरा लाखाचा फरक फार मोठा आहे त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला इथे जमीन विकल्या शेतकऱ्यालासुद्धा वाढीभाव मिळाला ही आमची पहिली मागणी दुसरी मागणी साधारणतः दीड दोनशे एकर शेतकरी संपादनाच्या बाहेर आहेत म्हणजेच त्यांनी संपादनाला अद्याप जमीन दिली नाही कोणता मोबाईलला घेतलेला नाही परंतु असं असताना सुद्धा आणि ते उच्च न्यायालयात असताना सुद्धा एमआरसी ठेकेदाराने त्या जमिनीवर अतिक्रमण केले साधारणतः पंचवीस तीस चाळीस एकर जमिनीवर अतिक्रमण केलं आजपर्यंत अनेक वेळा पत्र करून सुद्धा त्याचा मोबदला आम्हाला मिळाला नाही म्हणजे पहिली मागणी की हे अतिक्रमण तरुण त्वरित हटलं पाहिजे त्याचा मोबदला मिळाला पाहिजे आणि जोपर्यंत कोर्टाचा निर्णय निकाल लागत नाही तोपर्यंत तो आमच्या जमिनीत काम करू नये ही आमची मोठी मागणी आहे आता पाहायला गेलं तर सर्व आता तुम्ही कोर्ट की तुमची बैठक झाली सर्व त्याच्यामध्ये प्रशांत ठाकूर सुद्धा होते आमदार त्यांनी ते आश्वासित केलं नाही साहेब जी बैठक झाली ती मी प्रकल्पग्रस्तांची बैठकच म्हणत नाही कारण त्या बैठकीला आम्हाला आमंत्रित केलं नव्हतं बैठक कधी झाली कशी जाईल ते मला माहितच नाही आणि जे लोक जी लोक करतात जे लोक संघर्ष करतात साधारणतः आम्ही संघर्ष करतो परंतु आम्हाला कुठे बैठक झाली कशी बैठक झाली माहितच नाही त्या बैठकीला तुम्ही उपस्थित नव्हता आम्हाला माहितच नाही साहेब आम्हाला बोलत गेल नाही त्या बैठकीला अच्छा सरकारला काही विनंती वगैरे तुमची सरकारला विनंती हीच आहे की सरकारने अंत बघू नये आज आठवा दिवस आहे अजून एक पॉझिटिव्ह चर्चा झाली नाही उद्या नववा किंवा दहावा दिवस उजावे आमचा संयम आहे परंतु संध्याकाळी आज साहेब लोक संदे तर परंतु संध्याकाळी सगळे कामावर जाणारे लोक आहेत संध्याकाळी ते पाचशे हजाराचा क्रॉड असतो जर उद्यापर्यंत झालं नाही तर मग लोकांच्या मानसिकता बिघडेल आणि याचा काहीतरी गंभीर परिणाम सरकारला भोगायला लागेल